अरुंधती तो बघ, तो दिदुडी कॉलवर बिझी आहे. हा ना, डाकीन नाही तर मजा नाही. दीपक मानेजी काय म्हणताय? ठोका लाईक. चला जायच्या आधी ठोका लाईक सर्वांनी. लग्न झालेलं आहे का तुमचं? हा प्रियंका ताई. बाय, गुड नाईट तुषार दादा, निलेश दादा, ताई. लक्ष्मण दादा गेलात का? शेतकरी दादा गुड नाईट. हसत नका बसू. नांदेड जिल्हा, ओके. लाईक ठोका रे, डबल टच करा मोबाईलला, डबल टच करा. उद्या सांगते त्याला. डाकीन आहे प्रत्येक आहे. लग्न करा, भेटते डाकीन. ते नाही, बिडी माग बिडी मागणारी डाकीन पाहिजे आम्हाला. कालपासून बिडीचं पॅकेट सोबत घेऊन फिरतोय. तुम्हाला डाकिनीची गोष्ट माहित आहे?
हं?
डाकीन माहित आहे तुम्हाला कोण असते?
नाही.
नाही माहित?
नाही.
डाकीन माहित नाही म्हणजे यांना. निलेश दादा एक एक एपिसोड सांगत आहे रोज डाकिनीचा. डा बंद करा ते. डाकीन असते म्हणते हा. ते जर भेटली भूतासारखी तर ते बिडी मागते म्हणते. माहिती असेल तर बोलवा. दाजींना डाकीन नाही माहित. निलेश दादा बसलाय आता. निलेश हाय अजय. भूत पण चालेल ताई, विचारा दाजींना. नाही रे, दाजींना काहीच माहित नाही आहे ऍक्च्युली. दाजींना मी तर म्हणतो बरं झालं माहित नाही आहे, नाहीतर लई प्रॉब्लेम झाला असता. कारण अं, ते भीती वगैरे वाटतं ना, म्हणजे अर्ध्या रात्री प्रवास वगैरे करायच्या वेळेस. सो ते तसं काही होत नाही. बरं आहे दाजींना काही माहित नाही. चलो, all of you good night. उद्या दाखिनीचा एपिसोड पाहायला नक्की थांबा. आता चौदा लोक अवेलेबल आहे. कालचे चौदा लोक असतील हे झालेला एपिसोड ऐकायसाठी किंवा समोरचा येणारा एपिसोड ऐकायसाठी थांबलेले. बट आजचा एपिसोड कॅन्सल झालेला आहे. अ, ती डाकीन जरा रुष्ट झालेली आहे. डाकिनीला मनवायला निलेश दादा गेले. म्हणून आजच्यासाठी इथंच बाय बाय. मनीषाताई बाय, तुषार दादा bye and all of you. Nilesh दादा बाय, स्वप्नील दादा bye, Sanskriti bye and all of you. Laxman दादा बाय. गेलात का? मी काय सांगतो, दिवाळीला लग्न केलं तर बोनसमध्ये मिळवणी पण मिळते का?
<coughs> मी या मेसेजचा स्क्रीनशॉट मारते, कारण तुम्ही दिवाळीनंतर बाहेर जात आहात ना आणि शुभ्राताईला घरी ठेवून जाताय. मी स्क्रीनशॉट मारते आता याचा की मला निलेश दादानी असं सजेशन मागितलंय. तू कधी शिमग्याला लग्न केलं आहे का निलेश दादा? मग काय भेटते ताई? शिमग्याला लग्न केलं तर काय भेटते? I am excited. हा, आताच बोलले तुम्ही बायको आणि अं, पोरगी राहणार आहे म्हणून घरीच. शिमग्याला लग्न केलं डाकीन भेटते. ओ my God, यांचं लग्न झालंय ताई. झालं, मला असं वाटतं ऑलमोस्ट यांचं लग्न. अं, लई हसते आज प्रीती ताई, आज लई आनंद झाला ताई वाटते. नो, असं काही नाही, मी रोजच हसते दादा. चलो, ऑल ऑफ you bye. हे बघा रोहित काय म्हणते, मेहुणी नसली तरी मैत्रीण मिळू शकते. शिमग्याला लग्न केलं तर सासू भेटते. हा.